काळजाचा ठोका चुकवणारा हा व्हिडिओ नीट एकदा पहा. दहशतवादी गोळ्या झाडत होते, आवाज येतोय आणि पर्यटक जीव वाचवण्यासाठी सैरावैरा पळत असल्याचं स्पष्ट दिसतंय. त्यामुळे या हल्ल्याच्या वेळेस पर्यटकांची काय अवस्था झाली असेल त्याचा अंदाज येतोय. आणि ही दृश्य खरं तर आपल्याला विचलित करणारी अशीच आहेत. हा भयंकर हल्ला ज्या वेळेस घडला त्याच वेळेस एका पर्यटकानं हा संपूर्ण थरार जो आहे तो आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद केलेला आहे. तर थेट जाऊया आमच्या प्रतिनिधी सीमा दाते यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईन वरून जोडल्या गेलेल्या आहेत. सीमा, आपण बघतोय अगदी थरकाप उडवणारा असा हा सगळा प्रकार आहे आणि तितकीच चीड निर्माण करणारा हा व्हिडिओ आहे. काय अधिक सांगशील?
नक्कीच स्नेहिल, आपण पाहतोय 5 दिवस झालेले आहेत पहलगाम हल्ल्याला, मात्र त्यानंतर आता एक नवीन व्हिडिओ समोर आलाय आणि आपल्याकडे जी दृश्य आहेत त्या दृश्यातून पाहू शकतो की किती थरकाप उडवणारा हा व्हिडिओ आहे. एकूणच एक पर्यटक जो आहे तो झिप लाइनिंग करतोय, पण त्याच्या मागे तो जो व्हिडिओ काढतोय त्या व्हिडिओमध्ये एकूणच हा सगळं जे दृश्य आहे ते कैद झालेलं आहे. मागे दहशतवादी हल्ला झालेला आहे, गोळ्यांचे आवाज जे आहेत ते येत आहेत आणि त्याचबरोबर लोक सैरावैरा पळतायत. एक जो तिथे असलेला पर्यटक आहे त्याला गोळी लागलेली आहे, तो देखील या दृश्यात पडलेला पाहायला मिळतोय. जर संपूर्ण व्हिडिओ आपण पाहिला तर एकूणच थरकाप उडवणारा हा व्हिडिओ आहे. गोळ्यांचे आवाज आहेत, लोकांचे ओरडण्याचे आवाज आहेत, एकदम विदारक दृश्य जे आहे ते या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय. स्नेहिल.
बिलकुल, धन्यवाद सीमा आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय पहलगाम हल्ल्याचा हा एक आणखीन एक लाईव्ह व्हिडिओ आता समोर आलेला आहे. एका पर्यटकानं आपला आनंद कॅमेऱ्यामध्ये कैद करण्यासाठी म्हणून हा व्हिडिओ बनवला होता, परंतु याच व्हिडिओमध्ये आपण बघतोय लोकांचा आक्रोश, लोकांचा पळण्याचा आवाज आणि लोकांचा अक्षरशः गोळ्या घालतानाचा दृश्य इथं कैद झालेला आहे.